राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यावधी उपक्रम, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद, बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती. चिमुकल्यासाठी वसुंधरा अभियान एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषक उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्यात प्रयत्न केले गेले. विशेष करून अनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्याच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये 1516 अंगणवाडी केंद्रांमध्ये ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानद्वारे माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षक याबाबत देखील जागृती करण्यात येणार आहे.